नमस्कार, मी सिद्धी. Tiranga News मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊ दे, भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. तीन रात्र व्रत करणे असे सांगितले गेले तरी तीन दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास केला जातो. या सर्व गोष्टींचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी. जाणून घेऊया महिलांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया.
वटपौर्णिमा म्हणजे या दिवशी आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी महिला वडाची पूजा करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवांचं वास्तव्य असतं आणि ते आपल्याला दीर्घ आयुष्य होण्यासाठी आशीर्वाद देतात, अशी पूर्वीपासून म्हण आहे. आणि जसे माझी आई, आजी, सासूबाई करत आल्या त्यांच्याप्रमाणेच मी पुढे हे धर्म पालन करत चालले, पाळत चालले आणि वडाची पूजा करत चालले.
जसं मागचा रेशो होता त्यापेक्षा आता कमी पडला असं वाटत नाही का आपल्याला?
हो, कमी पडले आता, पहिल्यापेक्षा कमी पडले निश्चितच.
काय कारण असेल याचं?
मग आता फास्ट फास्ट लाईफ आहे प्रत्येकाची, मोबाईल, टी व्ही, त्याच्यामुळे मग जरा जुने विचार मागे पडत चालले आता.
आपल्याला काय अपेक्षा आहे या लोकांनी याच आपल्या पहिल्या याच्याकडे वळावं का नेमका नवीन या युगाकडे जावं?
नाही, आपली जुनी संस्कृती कधी पण बेस्ट होती, तिच्याकडे वळा. नवीन पण काही वावगं नाहीये, पण त्यातून जे पाहिजे ते घेतलं पाहिजे, वाईट आहे ते सोडून पण दिलं पाहिजे, चांगलं आहे ते घेतलं पण पाहिजे.
हा.
काय नाव आहे आपलं?
मी प्रियंका प्रशांत लोखंडे, माजी खासदार सदाशिव लोखंडे यांची सून. आज आम्ही इथे सगळ्या बायका वटसावित्रीची पूजा करायला जमलेलो आहोत. वटसावित्री, वटपौर्णिमा, वटसावित्री हे नाव दुर्मिळ झालेलं आहे आजच्या युगात. आम्ही ही परंपरा सातत्याने चालू ठेवली आहे.
सात जन्मी ह्याच पती भेटेल.
पुढे पुढे यापुढे ही परंपरा अशीच पुढे चा चालत राहावी ही अशी आशा आहे. वटसावित्रीची पूजा का करावी? सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून ही पूजा करतात.
आता मागच्या वर्षी काही पत्नी पीडित लोकांनी उलट्या फेऱ्या मारतानाच आपण पाहिलं होतं, तेव्हा खूप व्हिडिओ व्हायरल झाला होता. मग जर जर पती जर दारू पिणारा असेल, मारणारा असेल तरी तो आपण सात जन्मी तोच मागणार का?
माणसांनी केलं.
मान्यता हीच आहे की सात जन्म हाच नवरा मिळावा. आपण त्यात दखल द्यावी की आपल्या नवऱ्याने काही चुकीचे काम करू नये.
त्याच्यामुळे अ, माझं नाव गौरी परशुराम विधाते,
काय नाव आपलं? अच्छा, कुठलं माहेर आहे आपलं?
इथंच रामपूर.
माहेर आहे श्रीरामपूर आणि सासरे.
हो, सासरी श्रीरामपूर.
अच्छा, नेमकं आज या ठिकाणी आपण जी पूजा केली ती कशासाठी केली आणि काय उद्देश काय याचा?
अ, ही जुनी परंपरा आहे. ही जुने लोक मान मानतात असं की नाही का वडाला सातव्या वेळे घातल्यावरती जन्मजन्मी हाच नवरा भेटतो, याच्यामुळं नाही का ही परंपरा पाळल्या जाते. पोथी पुराणामध्ये सुद्धा नाही काय ना याचं म्हणजे वर्णन केलेलं आहे सावित्रीने, त्याच्यामुळं अ, ही परंपरा म्हणजे पाळल्या जाते आणि सगळे म्हणजे नाही का जुने व्यक्ती सांगतात सुद्धा असं.
सर्व एकत्र
हो.
बोलायचं
अ, ह्या म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, सणाच्या निमित्ताने सगळे महिला एकत्र येतात, बोलतात, अ, एकमेकांची ओटी भरतात. तर नाही का नाही ह्याचा उद्देश हा असतो, सगळे म्हणजे एकजुटीने राहतात.
काय नाव आपलं?
माझं नाव भावना शुभम वाघ.
जिल्हा अध्यक्ष.
मी जिल्हा
अच्छा, काय आज आपण या पूजा करून नेमकं काय मागणी केलेली आपण?
मी पूजा करून अशी मागणी केली की सात जन्मी मला हाच नवरा मिळावा आणि सा पुढचे पण सगळे जन्म मला हाच नवरा मिळावा अशी माझी अपेक्षा आहे. ते जरी काही चुकीचं वागले तर आपण त्यांना सांभाळून घेतलं हे बायकांचं काम असतं. म्हणून हा व्रत असा असतो की सगळ्या महिला खुशीने हा व्रत करतात. आणि खरं असं असतं पौर्णिमेच्या दिवशी महिला उपवास खरं तर नवऱ्यासाठीच धरतात की नवऱ्याने सात जन्म आम्हाला हा भेटावं आणि आमच्यासोबतच राहावं म्हणून हा व्रत आहे. हा मान आहे ना सुवासिनींचा असतो की सुवासिनींच्या ओटी भरणं का असतं की सुवासिनीने एकत्र यावं, एकत्र सुवासिनीने एकमेकींना सांगावं की ही ओटी कशासाठी आहे, ही बाळासाठी आहे, अशा वेगवेगळ्या सगळ्यांच्या इच्छा असतात म्हणून ती ओटी भरून ती सांगतात की या ओटीचं काय कारण आहे म्हणून सुवासिनी एकमेकींची ओटी भरत असतात.
आता आपण पाहतोय का गेल्या मागचे जे होते सण जे झाले त्याच्यामध्ये गर्दी खूप असायची.
सौभाग्याचं प्रतीक आहे हा. हं.
आता या ठिकाणी काही वड कापण्यात आलेले, मग आपण याच्या माध्यमातून अजून पुढे वडाची झाडं लावण्याचं एक काही केलंय का?
हं.
काही का प्रयोजन करणार आहे
हो, आम्ही संकल्प केलेला
हो.
आपण?
आम्ही आता असं ठरवलंय की सगळ्यांनी एक एक झाड घरी लावायचं आणि मस्त सगळ्या महिलांनी प- पूजा करायला तिथं यायचं आणि अ, सगळ्या ग- सगळ्यांनी यायचं असंच म्हणते. आणि काय झाडं लावून आहे ना पर्यावरण हे वाढवलं पाहिजे खरं तर, म्हणून सगळ्यांना अशी विनंती पण आहे सगळ्यांनी अ, वडाचं झाड आणि सगळ्या अ, स- वडाचंच म्हणून नाही की वेगळे अ, ग- सगळ्यांची झाडं जरी लावली तरी वृक्षारोपण करावं असं आमची इच्छा आहे.
अ, मी सुनीता सुरेश वाघ. अ, आज ही वट वटसावित्री पौर्णिमा आपण ही सुवासिनींचा सण आहे. हा सात जन्मी आपल्याला हाच पती भेटावं म्हणून सर्व महिला हा व्रत करतात आणि न- त्या निमित्ताने सर्व महिला एकमेकींना भेटीगाठी होता आणि अ, सर्वच जणांना म्हणजे असं ह्या वटसावित्री पौर्णिमेची हे लागले असते का कधी वटसावित्री पौर्णिमा व्हावं, आम्ही कधी जाणार आहे. सर्व महिला एकमेकांशी एकदम हे असतात, खूप नवऱ्यांसाठीच हे व्रत असतं खरं. आणि वळणार ना वळणार, अं, त्याच्यासाठी आम्ही असे सल्ले देणार म्हणून तर आम्ही हे जागृत ठेवतोय ना.
ही नवीन पिढी याकडे वळत नाहीये, त्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश देऊ
हे आम्ही जर ठेवलं तर मग आमच्या मागं आमच्या सुना येतील. आता मी आली, माझी सून आली, माझी सून आली मग ती सून येणारच ना, असं आम्ही ती परंपरा जपणार आहे.
क्या नाम है आपका?
मेरा नाम शालू भोसले,
कहाँ का माहिर है आपका?
शिरडी।
अच्छा, तो और आप यहाँ कैसे हो?
मेरा ससुराल है यहाँ रामपुर।
आज यहाँ पे जो पूजा की, की गई, इसका क्या उद्देश्य है, क्यों क्या करा गई ये पूजा?
अभी मेरा तो पहला उपवास है ये। आ, मैंने मेरी सास से पूछा तो बोलते हैं सात जन्म तक यही पति मिलेगा तुझे, <laughs> इसके लिए पूजा करते हैं।
अच्छा, और अभी यहाँ पे जो महिला मिले, इनको मिलके कैसा लगा आपको, कैसा महसूस?
बहुत अच्छा लगा इनको मिलके। मेरा पहला उपवास है तो इसके लिए बहुत अच्छा लग रहा है। उनकी ओटी भरना, कुंकू हल्दी वो सब लगाना, फल देना, तो मुझे बहुत अच्छा लगा।
तो अभी नए जो पीढ़ी के जो लड़कियां हैं, जो अभी आने वाली है, जो उपवास रखने का जिनका टाइम हो गया, उनके लिए आप क्या संदेश दोगे?
उनके लिए क्या अभी यही बोलूंगी, रखें वो भी। ये अगर आपको यही हस्बैंड चाहिए तो सात जन्म तक। <laughs>
अनिता विनायकराव.
आज या ठिकाणी जी पूजा करण्यात येते त्याचा उद्देश काय असतो, काय महत्व आहे त्यावर?
आज जी पूजा केली जाते ही खास महिलांसाठी असते. ती आपल्या पत्नी पतीसाठी हा उपवास धरते व पतीसाठी आणि वडाला येते ती, सगळ्या सवाष्णी येतात, त्यांची ओटी भरली जाते, त्यांना हळदी कुंकू ओटी ओटी भरली जाते. त्याच्यानंतर त्याच्यामुळे आनंद होतो, एकमेकींना भेटीगाठी होतात. आणि त्या कसं होतं की हा सण जो आहे तो फार उत्साही आहे महिलांचा, त्याच्यामुळे महिला फार उत्साहाने वर्षातून एकदा येतो, त्यामुळे खूप आनंदी असतात, नटतात थटतात आणि सगळ्याजणी एकत्र जमतात. आमच्या इथं हा सगळ्यात श्रीरामपूरचा सगळ्यात हा मोठा वड आहे, खूप सुंदर वड आहे आणि खूप मोठा वड आहे, प्रसिद्ध आहे. तर त्यामुळे आम्ही सगळ्या महिला इथंच येतो आणि वडाला आम्ही तोडूनच दिलं नाही अजिबात, किंवा हा महिलांसाठी एक राखीव ठेवा म्हणून. आणि ह्या वडाचं महत्व बी खूप आहे, सांगायला गेलं तर आता सांगण्यात वेळ नाही आहे, पण खूप महत्व आहे ह्या वडाचं. आणि तुम्हाला सांगते की महिला ह्या ज्या येतात फार उत्साहाने येतात इथं. बाकी हा हा आणि सती सावित्री वड म्हणून हा आम्ही त्याचं नाव ठेवलेलं आहे. आणि आपलं महिला खूप येतात इथं. बस, धन्यवाद.
प्राजक्ता नरवडे.
आज आपण या ठिकाणी जे वट सावित्रीची पूजा चालू आहे या ठिकाणी आपण आलात, नेमकं काय वाटतं आपल्याला या?
खरंच मला अगदी आनंद होतोय. जरी ती एक संस्कृती असली, एक स्त्री आपल्या मिस्टरांना म्हणजे सात जन्मासाठी मागते, तरी आपली संस्कृती असली तरी मला एका उद्दिष्टाने असे वाटते की आपण झाडाला पुजतोय वगैरे. आज तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जास्त जनसंवाद थांबलेला आहे. सगळे इंटरनेटच्या माध्यमातून, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून असे लांब गेले आहेत. त्यांना जरी वाटतं की आपण जवळ आहोत, पण ते इंटरनेट इंटरनेटच्या युगात ते जास्तीत जास्त लांब गेलेले आहेत. तरी आज एका सणा सणानिमित्त सर्वजण एकत्र आल्या, चांगल्या गप्पा गोष्टी, परत ह्या झाडाच्या सावलीमध्ये सर्वजण बसलेले होते, एकदम आनंद वाटला. आणि आज जे चालू आहे झाडं तोड वगैरे, तर ते थांबलं पाहिजे. वडा एक वडच एक असं झाड आहे की जास्तीत जास्त ऑक्सिजन देतं आणि तेच आता जास्तीत जास्त तोड तोडण्याचं काम चालू आहे. तर मला असं संदेश द्यायचा आहे की स्त्रिया आज झाडं इथे आल्या, त्यांना एकदम आनंद वाटला, त्यांनी झाडाला पूजलं वगैरे, आपल्यालाही आनंद वाटला. तसंच एक एक झाड वाढवलं पाहिजे. वडाचं झाड असू द्या, प्रत्येक झाड न तोडता त्यांनी जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजे. तर असं म्हणतात की विकास होतोय आणि ते झाडं तोडतायत, तर तो विकास नाही, विकास थांबतायत मला तरी असं वाटते. जास्तीत जा जास्तीत जास्त झाडं लावले पाहिजे, त्यातूनच आपल्याला खऱ्या चांगल्या प्रकारे ऑक्सिजन भेटतं. विकत घेतलेल्या ऑक्सिजनापेक्षा वडाचं म्हणजे झाडातून भेटणारं ऑक्सिजन हे काहीच चांगलं आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.